नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही
महाशिवरात्री हा दिवस द्राक्ष दिन म्हणून साजरा होणार. युवा नेते रोहितदादा पाटील. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात 1255 गावात एकाच वेळी साजरा केला द्राक्ष दिन. यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर्स कंपनीचा उपक्रम.
उपस्थित असलेले आदरणीय कुंभार सर, आदरणीय तात्या सचिन पाटील सर, तासगाव भागातून उपस्थित असलेले सर्वच नागरिक, मी सर्वप्रथम आपल्याला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर द्राक्ष दिनाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा मी आपल्या सर्वांना देतो.
तर पाहुयात यावेळी युवा नेते रोहितदादा पाटील काय म्हणाले त्यांच्याच शब्दात.
खरं तर आदरणीय कुंभार सरांनी एक संकल्पना आम्हा सर्वांसमोर मांडली आणि द्राक्षाच्या मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय सरांनी घेतला आणि द्राक्ष दिन साजरा करण्याचा निर्णय तासगावकरांनी घेतलेला आहे. खरं तर आपण आजपर्यंत द्राक्षाच्या बाबतीत बोलत होतो. अलीकडच्या 4 वर्षामध्ये द्राक्षाची असलेली दुरावस्था आपण बोलत होतो. त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी बाजार समिती असेल किंवा शासनाच्या माध्यमातून असेल, हे सगळे घटक आज प्रयत्न करतायत. पण ही संकल्पना आम्हाला कुणाला सुचली नव्हती, ती कुंभार सर आपल्याला सुचली, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, आपलं कौतुक करतो. आता ज्याप्रमाणे आपण सांगितलं की हा द्राक्ष दिन जगभरामध्ये साजरा केला जावा, त्यासाठी आज हे आपलं पहिलं वर्ष आहे. पण पुढच्या वर्षीपासून सर पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यातले काही लोक मी आपल्याला जोडून देतो. आपण आपला माल तिथं पाठवून तिथं द्राक्ष दिन साजरा करूया. मुंबईमध्ये चेंबूर सारख्या ठिकाणी मी आपल्याला काही लोक जोडून देतो, तिथं आपण द्राक्ष दिन पुढच्या वर्षी साजरा करूया. आणि मंत्रालयामध्ये जी द्राक्ष दिन साजरा करण्याची इच्छा आपण व्यक्त केली, मी निश्चितपणाने आपल्याला त्या संदर्भात जी काही मदत लागेल ती मदत करण्याचा शब्द सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला देतो. पुढच्या वर्षी मंत्रालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण तिथं देखील द्राक्ष दिन साजरा करूया. फक्त महाशिवरात्रीचा दिवस हा जरी द्राक्ष दिनाचा आपण दिवस निवडला असला तरी येणाऱ्या काळामध्ये आजच्या दिवशी ही सर्वच घटक सुट्टी, शासकीय घटक सुट्टी देतील, हा अँगल आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवून एक योग्य दिवस निवडूया. कुंभार सर द्राक्षासाठी कशा पद्धतीने काम करतायत हे आपण सर्वजण बघतोय.
खरं तर आज तब्येत बरी नसताना सुद्धा इथे येण्याचं कारणच असं होतं की शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे ही भूमिका ठेवून सर काम करण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा व्यक्तीच्या मागं आपण सगळ्यांनी खंबीरपणाने उभं राहण्याची आवश्यकता आहे. म्हणजे आपण सगळीकडे जर गेलात किंवा बघितलं तर आज कन्सल्टंटच्या बाबतीतलं मत लोकांचं किती बदललेलं आहे आपण बघतोय. त्यामध्ये कुंभार सरांनी स्वतःचं वेगळेपण टिकवून ठेवलेलं आहे. ही कुंभार सरांच्या बाबतीतची जम्याची बाजू येणाऱ्या काळात निश्चितपणाने ठरणार आहे. कुठलंही वावगं मार्गदर्शन त्या ठिकाणी न करता थेट शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने बदल होईल याकडे त्यांचा प्रामुख्यानं लक्ष असतं. आणि ग्रामीण भागामध्ये वाडी वस्त्यावरती जाऊन अगदी समोर एक माणूस बसलेला असू दे किंवा 500 माणसं बसलेले असू देत किंवा 5000 माणसं बसलेले असू देत, त्याच तळमळीनं त्यांना सांगण्याचं काम कुंभार सर करतायत आणि त्यांच्यामुळे आज हा द्राक्ष दिन आपल्या सर्वांच्या नावारूपाला येतोय. खरं तर माझी आपल्या सर्वांना एकच विनंती असेल की आज आम्ही सुद्धा जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये आमच्या निमित्ताने का होईना हा दिन पोचू शकेल ते आम्ही पोचवण्याचं काम सर निश्चितपणाने करू. पण तासगाव तालुक्यातल्या, कवठेमहांकाळ तालुक्यातल्या प्रत्येक माणसानं ती जबाबदारी घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं तरच आपल्या सर्वांना हे काम अधिकच सोपं होणार आहे. हे सगळं हे सुद्धा आपण लक्षामध्ये ठेवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांचे प्रश्न सोडवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून जी काय पावलं उचलावी आपल्याला लागणार आहेत ती उचलण्याचा मानस आमच्या सर्वांचा आहे. बाजार समितीच्या माध्यमातून कशा पद्धतीने आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय त्यासाठी सुद्धा सरांचं मार्गदर्शन आणि मदत आम्हाला आहे आणि निश्चितपणाने तोही मार्ग आपल्याकडे सर कायमस्वरूपी खुला आहे. त्यामुळे बाजार समितीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला जी काही मदत लागेल ती आपण आम्हाला सांगावी. आमच्या वतीने जी काही मदत करता येईल ती 100% मी आपल्याला निश्चितपणाने करेन. आणि द्राक्ष दिन हा सबंध जगामध्ये पोहोचवण्यासाठी आपल्याला जे काही करावं लागेल त्यासाठी कुठल्याही पद्धतीची मदत सर आपल्याला लागली तरी आपण मला कळवा. आम्ही निश्चितपणाने तुमच्या मागं 100% खंबीरपणाने उभा आहे. एवढाच शब्द मी आज या पुण्य दिवशी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा ही नवीन संकल्पना आपल्या आम्हाला सर्वांना सुचवल्याबद्दल, किंबहुना या संकल्पनेमुळं तासगावचा नावलौकिक अजून वाढणार आहे हे सुद्धा निश्चितपणाने आमच्या लक्षामध्ये येत आहे. त्यामुळे मी मनापासून तुमचं अभिनंदन सुद्धा करतो आणि यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि आपल्या सर्व टीमचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.